शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळद पिकामध्ये आणि इथं हळद पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं खत पेरणं चालू आहे. दोन बेडचं अंतर जे आहे आपण इथं साडेचार फूट घेतलं आणि साडेचार फुटावर दोन लाईन एक फुटाची आपण घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं दोन लाईनमध्ये ड्रीप अंथरलं. ड्रीप अंथरल्यानंतर दोन इथं शेंग जी आहे ही आपण एक फुटाच्या घेतल्यानंतर चार चार सहा सहा इंचावर एक एक शेंग आपण लावली. तर अशा प्रकारे आता साधारणतः सव्वा महिना झाला उगवल्यानंतर आणि हळद आपली साधारण एक फुटापर्यंत उंच झाली. आणि आता आपण इथं खताचं जे प्रमाण आहे तर ते एकरी एक गोणी दहा सव्वीस, अर्धी गोणी डी ए पी आणि अर्धी गोणी युरिया अशा प्रकारे आपण इथं पेरणी चालू केली आहे. तर यामध्ये सध्या कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रन, सल्फर, कॅल्शियम वगैरे काही घेतलेलं नाही. तर सध्या आपण फक्त एन पी केचं प्रमाण इथं पेरत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच बेडवर दोन मोघे घेत आहोत, कारण खाद्य जे आहे ते तेवढं खाद्य पुरणार नाही किंवा पडणार नाही, यासाठी आपण अशा प्रकारे इथं खाद्य इथं टाकत आहोत. परंतु हे खाद्य टाकल्यानंतर साधारणतः एक ते सव्वा महिन्यानंतर किंवा दीड महिन्यानंतर आपल्याला पुन्हा खाद्य देता येते. परंतु सध्या हळदीचं बेड जो आहे हा सध्या वापसा अवस्थेमध्ये आहे, परंतु जास्त वेळ जर घेतला तर हे खाद्य लवकर पुरणार नाही किंवा उतरून जाईल. कारण कसं असते, ही बेडवर आहे आणि दुसरी गोष्ट ओलावा कमी होते. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्याला सर्वात की इथं ओलावा कमी होऊन जमीन मध्यम ते हलक्या प्रकारची आहे, त्यामुळे आपल्याला खाद्य थोडं लवकर द्यावं लागते. तर सरासरी हळदीला इथं पंचवीसव्या दिवशी पुन्हा परत आपल्याला निंदन वगैरे करून आपल्याला तणमुक्त ठेवून आपल्याला पुन्हा खत द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खत देणं चालू आहे. त्यानंतर दुसरा खताचा डोस येईल त्यावेळेस आपण अशा प्रकारे व्हिडिओ बनवू. तर हळद आहे ही हळद चंद्राई, बघू शकता आपण हळदीचा जो बेड आहे हे साडेचार फुटाचा आहे. परंतु तीच आपण जर इथं जास्तीत जास्त जर मोठा हळदीचा बेड ठेवला होता तर अजून चांगल्या प्रकारे आपल्याला व्यवस्थापन जमलं असतं. तर इथं साडेचार ऐवजी पाच फूट आणि दोन लाईनमध्ये अंतर जो आहे हे आपण इथं सव्वा ते दीड फूट ठेवायला लागत होतं, पण ते थोडंसं चुकीचं नियोजन झालं. आणि इथं ड्रीप अंतरला आहे. आता खत दिल्यानंतर आपल्याला ड्रीपमधून पाणी द्यायचं आहे. आणि आपल्याला थोडा भाग आपल्या हळदीचा जो आहे इथला हिरवा वाटत आहे, खालची जमीन भारी असल्यामुळे थोडासा अजून गर्द हिरवा आणि इथं थोडीशी हलकी जमीन असल्यामुळे थोडासा पट्टा आपल्याला पिवळट वाटत आहे. तर अशा प्रकारे या हळदीचं आपल्याला व्यवस्थापन करताना थोडंसं खाद्याचं प्रमाण हलक्या जमिनीमध्ये थोडं जास्त द्यावं लागते आणि पाणी पण लवकर लवकर सोडावं लागते. आणि इथं फवारण्याचं व्यवस्थापन पण चांगल्या प्रकारे करावं लागते, कारण इथं पानामध्ये पिवळेपणा आलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला इथं कॅल्शियम नायट्रेट ड्रीपमधून सोडावं लागेल अशा प्रकारे. आणि दुसरे पुन्हा मॅ मायक्रोन्यूट्रनसुद्धा सोडावं लागेल, जेणेकरून हा हलका भाग जो आहे हा पिवळा पडलेला आहे.